नमस्कार मित्रांनो, आज खूप दिवसांनी शल्यशोभाच्या यूट्यूब चॅनलवर आपण काही एक सादर करतो आहोत. त्याचं काय झालं, नुकतीच I M A चाळीसगावतर्फे अठ्ठावीस सप्टेंबरला एक M M C accredited points असलेली एक कॉन्फरन्स झाली, ज्याच्यामध्ये रिसेंट ट्रेंड्स या विषयावर बोलायचं होतं. म्हणजे वैद्यकशास्त्रातल्या नवीन नवीन लागलेले शोध आणि त्या संदर्भात बोलायचं होतं. पण अर्थातच मी बोललो होतो ते आर एच आयसो इम्युनायझेशन किस्सा Purana Andaz Naya, म्हणजे एक खूप जुना किस्सा. म्हणजे साधारणपणे एकोणीसशे मी एकोणीसशे त्र्याऐंशी साली मी प्रॅक्टिस सुरू केली आणि साधारणपणे चौऱ्याऐंशी ते ब्याण्णव या सालामध्ये घडलेल्या या गोष्टी आहेत, त्याचा किस्सा मी सांगितला. <laughs> कसं असतं, तीन जावांच्या तीन तरा, म्हणजे अशी अशी गंमत झाली की आता याला गंमत म्हणायचं की दुर्दैव म्हणायचं तुम्ही ठरवा, पण माझ्याकडे जी पेशंट आली होती त्या तीन जावा होत्या आणि मोठी जी जाऊ होती तिला दोन मुली आणि एक मुलगा झाला होता. त्याच्यानंतर प्रोलॅप्स म्हणजे गर्भपिशवी खाली सरकण्याचा त्रास होता आणि त्या त्रासासाठी दुसऱ्या एका स्त्रीरोग तज्ज्ञांनी तिची गर्भपिशवी काढून टाकली होती बाहेर, शहराबाहेरच्या, कारण चाळीसगावचा पहिला मीच गायनाकॉलॉजिस्ट होतो, त्यामुळे बाहेरगावच्या एका गायनाकॉलॉजिस्टने तिची गर्भपिशवी काढून टाकली होती. आणि त्यानंतर बिचारीच्या बिचारीचा मुलगा आणि एक मुलगी मरण पावले होते, म्हणून त्यांच्या घरात फक्त एकुलती एक मुलगी होती. दुसरी जी जाऊ होती ती माझ्याकडे मुलबाळ होत नाही म्हणून आली. मी तिची लॅप्रोस्कोपी केली तर फ्रोझन पेल्विस म्हणतात त्याला, म्हणजे ट्युबरक्युलोसिस गर्भपिशवीचा इतका पसरलेला होता की सगळीकडे गोष्टी अगदी चिकटून त्या बंद झाल्या होत्या, नळ्या बंद होत्या, त्यामध्ये मूल होण्याची सुतराम शक्यता नव्हती. आणि तिसरी जी होती त्या पेशंटच्या बद्दल मी तुम्हाला आता सांगणार आहे. म्हणजे एकोणीसशे चौऱ्याऐंशीमध्ये ज्या वेळेला ती माझ्याकडे आली त्यावेळेला तिचे आठ अबॉर्शन्स किंवा मृत मुलं किंवा मूल झाल्यानंतर एक दोन दिवसात तीन दिवसात वारलं अशी सिच्युएशन होती. <laughs> हा अर्थात खूप जुना काळ आहे, पण लक्षात घ्या, चौथ्या खेपेला गरोदर राहून बाळ मरेपर्यंत कुणालाच माहीत नव्हतं की तिचा रक्तगट निगेटिव्ह प्रकारचा आहे. रक्तगट तपासलाच गेला नव्हता.
आणि मग नंतर कसं झालं, मधल्या काळात जरी समजलं तरी त्यामध्ये काही करता येत नाही, मग आपण सिझेरियन करू, आपण अमुक करू, धमुक करू, असे सगळे प्रयत्न केले होते. अर्थात तिचं ॲबॉर्शन होताना सुद्धा व्हरायटी प्रकारानं होत होतं. एकदा तिला एनएनकेफॅली झालं होतं, म्हणजे क्रोमोझोमलही काहीतरी प्रॉब्लेम होता. एकदा मृत मूल झालं होतं, एकदा ते मोठं होऊन पण मोठं म्हणजे जन्माला येऊन सुद्धा ॲनिमिया, सिव्हिअर ॲनिमिया आणि कावीळ याच्यातनं ते दगावलं होतं. म्हणजे आर एच आयसो इम्युनायझेशनचा फॅक्टर त्याच्यात निश्चित होता. मग आता नवव्या खेपेला मी इथे काय काय करू शकतो हा मलाही प्रश्न होता. मग त्यांना मी समजावलं, आपण मुंबईच्या डॉक्टरांकडे जाऊया. माझे एक टीचर होते म्हटलं तरी चालेल, ते स्वतः त्या मॅडम ज्या होत्या त्या गायनाकोलॉजिस्ट होत्या आणि मिस्टर जे होते ते पॅथॉलॉजिस्ट होते. मी त्यांच्याशी बोलणं केलं की आता हे कसं आहे, आर एच निगेटिव्ह आयसोइम्युनायझेशन जेव्हा झालेलं असतं त्यावेळेला मूल जर का आर एच निगेटिव्ह झालं तर ते निश्चित वाचतं. आणि मग त्यांना मी समजावलं की आपल्याला डोनर सिमेन घेऊन या पद्धतीनं तुझं मूल वाचेल असं काहीतरी करता येईल. म्हणून मग त्यांना मी सांगितलं की आपण donor semen R H negative घेऊन दिवस ठेवायचे आणि तुम्ही मुंबईला जाऊन ही गोष्ट करा. अर्थातच त्यांनी माझं ऐकलं, ते तिथे गेले आणि निगेटिव्ह इन्सेमिनेशन वगैरे सगळे प्रकार त्यांचे झाले. त्याच्यानंतर जी प्रेग्नन्सी राहिली त्यावेळेला लक्षात आलं की पतीनं आपला संबंध चालूच ठेवलेला होता आणि जे दिवस राहिले होते ते नेमके इन्सेमिनेशनच्या ऐवजी त्या नवऱ्यापासून ते दिवस राहिलेले होते. अर्थात या सगळ्या गोष्टी मला नंतर कळाल्या. मी त्यांना सांगितलं होतं की त्यावेळेला मुंबईमधलं जे वाडिया हॉस्पिटल आहे, जे पिडियाट्रिक्सच्या बाबतीत आणि गायनॅकच्या बाबतीत सुद्धा अतिशय नवीन नवीन रिसेंट ॲडव्हान्सेस तिथे घडत असतात आणि आज चौऱ्याऐंशी साली सुद्धा तिथे intra uterine intraperitoneal blood transfusion याचे काही एक एक्सपेरिमेंट सुरू होते. आणि एक्सपेरिमेंट म्हटल्यानंतर तिची ती सर्व ट्रीटमेंट फुकट झाली असती आणि ते बाळ वाचलं असतं. पण नेहमीच आपल्याला अनुभव असतो की आपण कुठल्या तरी डॉक्टरांकडे म्हणून पाठवतो, तिथे पाठवल्यावर त्या पेशंटचा कोणीतरी नातेवाईक असतो आणि सांगतो नाही नाही आमचे डॉक्टर खूप हुशार आहे, आमच्याच डॉक्टरांकडे जा. त्यामुळे तिनं वाडिया हॉस्पिटलमध्ये जायचा मी जो सल्ला दिला होता तो सोडून, हे मला नंतर कळलं, चुकून तिथल्या एका प्रायव्हेट यांच्याकडे गायनाकॉलॉजिस्टकडे नाव नोंदवलं, तिथं डिलिव्हरी झाली. पण डिलिव्हरी होण्याआधीच ते बाळ पोटातल्या पोटात मरून गेलं. साधारणपणे सातव्या सातव्या आठव्या महिन्यात ते बाळ गेलं.
हे झाल्यानंतर मधल्या काळात अर्थात तिनं काही मला दाखवलंही नाही, काही नाही झालं. आणि दहा आणि अकरा आणि बारा नंबरचे जे तीन मुलं होती ती अशीच गेली. ती अशीच गेली म्हणजे त्याच्यामध्ये अर्थातच त्यांनी ट्रीटमेंट म्हणजे बुवाबाजी, धार्मिक गोष्टी, जादूटोणे यात सगळ्यावरती भर दिला होता आणि तेच उद्योग करत होते. त्यांनी डॉक्टरांकडे कोणाकडेच दाखवलं नव्हतं. आता जेव्हा तेराव्या खेपेला ती माझ्याकडे आली त्यावेळेला माझ्याकडे अगदी नवीन आलेलं पाय मेडिकलचं सोनोग्राफीचं मशीन होतं. अर्थात ते खूप प्रिमिटिव्ह होतं. आत्ताच्या मशीन्स ज्यांनी बघितलेत आणि ज्याच्यात इतक्या बारकाईने डिटेल्स गोष्टी मिळतात त्याचा विचार करतात ते अतिशय प्रिमिटिव्ह असं मशीन होतं. पण मी सिन्सिअरली तिच्यासाठी ते पुस्तक सगळं वाचून काढलं, प्लॅसेंटामध्ये कसे बदल होतात, हे कसं होतं, ते कसं होतं, कशा तऱ्हेनं ग्रोथ ऑब्झर्व करायची, ह्या सगळ्याचा मी अभ्यास केला होता. आणि ती तीन महिन्याची प्रेग्नन्सी आणि ब्लिडिंग होत आहे म्हणून माझ्याकडे आली. आणि ते ब्लिडिंग साधारणपणे चार पाच दिवसापासून होत होतं. म्हणजे आता लक्षात घ्या, बारा खेपेला काहीतरी वाईट घडलेल्या अशा पेशंटनी आत्ताही इतकं दुर्लक्ष केलं होतं. पण माझं आणि तिचं नशीब जोरावर होतं म्हणा, मी सोनोग्राफीचा प्रोब ठेवला तर बाळाच्या हृदयाचे ठोके चांगले होते आणि बाळ जिवंत होतं. म्हटल्यानंतर मी त्या बाईला विचारलं, का गं काय झालं, इतके चार दिवस कसली वाट बघितली आणि आज कशी काय आली तू? नाही कसं आहे ना, त्या बुवानी सांगितलं होतं की नदी ओलांडायची नाही, त्यामुळे मग अंगावर जात होतं तरी मी काय आले नाही, आणि आत्ता अंगावर जायला लागलं, मग शेवटी चार दिवस झाले, मी म्हटलं निदान तुमच्याकडे एकदा भेट द्यावी म्हणून मी आले आहे. मी तिचे नातेवाईक, आई वडील, सासरचे माहेरचे सगळ्यांना एकत्र घेतलं आणि लिटरली झापलं की आत्ता जर का मी आत्ता या पेशंटची जबाबदारी घेतो, हे बाळ चांगलं होईल याची जबाबदारी घेतो, फक्त अट एक, आता बुवा बाबा अमकं ढमकं हे औषधं ते औषध काही कमी सांगेन तेवढंच घ्यायचं आणि माझ्याकडे रेग्युलरली बोलवीन त्या तारखेला यायचं, मी तुमची गॅरंटी घेतो. अर्थात हे मी फार मोठं धाडस केलेलं होतं, कारण तेराव्या खेपेला बारा मुलं गेल्यानंतर तेराव्या खेपेला आर एच निगेटिव्हची केस आयसो Immunisation झालेली वाचवणं हे खूप त्याला काय म्हणायचं जवळजवळ अशक्य गोष्ट होती. पण मी म्हटलं आपण तिला विश्वास दिला तरच ती माझ्याकडे येत राहणार, नाही तर परत बुवा बाबा कोणीतरी जाणार. मग काय करायचं, तर साधारणपणे अठरा आठवड्याची प्रेग्नन्सी झाली की तेव्हापासनं आम्ही पंधरा पंधरा दिवसांनी इनडायरेक्ट कुम्स टेस्ट आणि शेवटच्या दोन महिन्यात तर दर आठवड्याला इनडायरेक्ट कुम्स टेस्ट करत राहिलो आणि तिच्या याच्यामध्ये आयसो इम्युनायझेशनचं काही हे दिसतं का हे बघायला लागलो.
आता कसं होतं, त्या काळी माहीत असलेली प्रोसिजर म्हणजे डिलिव्हरी झाल्यानंतर त्या बाळाचं एक्सचेंज ट्रान्सफ्युजन करायचं. म्हणजे याच्यात काय गडबड होते थोडक्यात सांगतो. ज्या वेळेला आर एच निगेटिव्ह बाईला नवरा आर एच पॉझिटिव्ह असतो आणि पहिलं एक एक किंवा दोन मुलं झालेली असतात त्यावेळेला, किंवा ॲबॉर्शन झालेलं असतं त्या, किंवा गरोदरपणात ब्लिडिंग झालेलं असतं, त्यावेळेला आईचं रक्त आणि बाळाचं रक्त यांचं मिक्सिंग होतं. म्हणजे बाळाचं रक्त काही प्रमाणात आईच्या शरीरात जातं. तसं गेलं की आईच्या रक्तातल्या काही पांढऱ्या पेशी ज्या आहेत त्या ठरवतात की हे शत्रू शत्रूसारखं हे ब्लड आहे किंवा हे आर एच पॉझिटिव्ह ब्लड आहे, आणि मग त्याच्याशी लढाई करण्यासाठी त्या अँटीबॉडीज तयार करतात. पहिल्या वेळेला सहसा बाईला त्रास होत नाही, बाळाला त्रास होत नाही, आणि दुसऱ्या खेपेपासून अशी बाळं ह्या बाईची झाली तशी पोटातल्या पोटात मरणं, सूज येणं, सिव्हिअर कावीळ होणं, सिव्हिअर ॲनिमिया होणं, आणि त्यातून ती बाळ आयदर शेवटच्या दिवसात दगावतात की बाहेर आल्यानंतर एक दोन दिवसात दगावतात. तर हा आजार किती प्रमाणात आहे हे ठरवण्यासाठी ती इनडायरेक्ट कुम्स टेस्ट असते. आमच्याकडे त्यावेळेला पॅथॉलॉजी टेक्निशियन नवीन नवीन रमेश रमेश पाटील म्हणून आलेले होते, तर त्यांच्याकडे ही सगळी टेस्ट मी करत होतो, इनडायरेक्ट कुम्स टेस्ट. आणि साधारणपणे त्यांचं लॅबचं अंतर आणि हे लक्षात येतं, आणि चाळीसगावच त्यावेळेला किती असं मोठं होतं. तर मी रिपोर्ट पाठवला की सगळं आपलं ब्लड पाठवलं की रिपोर्ट साधारणपणे एक अर्धा पाऊण तासात एक तासाभरात येऊन जायचं. आणि मला उत्सुकता असायची काय झालंय, इनडायरेक्ट क्युम्स टेस्ट पॉझिटिव्ह तर येत नाही आहे ना, याचं माझं लक्ष असायचं. त्या दिवशी ओपीडीमध्ये मी अडकलेलो राहिलो आणि जवळजवळ चार तास होऊन गेले आणि रिपोर्टचं उत्तर आलेलं नव्हतं की काय आहे त्या ब्लडमध्ये. तर मी त्यावेळेला लँडलाईनचाच फोन होता, मी फोन केला आणि सांग विचारलं अरे काय झालं, त्याचा रिपोर्ट आलेला नाही अजून. तर ते म्हणाले की नाही नाही, कसं असतं ही टेस्ट नेहमी निगेटिव्ह असते, आज पहिल्यांदा माझ्याकडे पॉझिटिव्ह आली आहे, म्हणून मी म्हटलं की आपण कन्फर्म करून घेऊ म्हणून जळगावला पाठवलं. अरे राजा तसं नाही, ते जर पॉझिटिव्ह आलं आता मला पर अर्जंटली ॲक्शन घ्यायला पाहिजे. मग मी तिला हे करून माझा एक माणूस पाठवून तिला बोलवून घेतलं आणि सुचवलं की हे आता पॉझिटिव्ह आलं आहे तर आता आपल्याला अर्जंटली तुझं सिझेरियन करून ते बाळ बाहेर काढायला पाहिजे आतमध्ये. आणि मग सिझेरियन झाल्या झाल्या त्या बाळाच्या रक्ताच्या तपासण्या करून घेतल्या.
एक्सचेंज ट्रान्सफ्युजनची जी इंडिकेशन असते, जर ॲनिमिया इतका असेल की बाळाचं हिमोग्लोबिन बाळाचं हिमोग्लोबिन नेहमी जे सतरा अठरा ग्रॅम असायला पाहिजे ते दहा ग्रॅम जर आलं तर एक्सचेंज ट्रान्सफ्युजन करायला पाहिजे. तसंच बिलिरुबिन जर पाच मिलीग्रॅम आलं तर तुम्हाला ती करायला लागते. ह्या बाळाचं नेमकं बरोबर पाच मिलीग्रॅमचं बिलिरुबिन होतं आणि दहा ग्रॅमचं हिमोग्लोबिन होतं, त्यामुळे एक्सचेंज ट्रान्सफ्युजन अर्जंटली करणं आवश्यक होतं. मग त्यांनी गाडी केली आणि गाडी तयारच होती, तिथे मालेगावला गेले आणि डॉक्टर शुक्लांनी R H negative blood रेडीच ठेवलं होतं, ओ निगेटिव्ह ब्लड. ते ब्लड त्यांनी दिलं. आता एक्सचेंज ट्रान्सफ्युजन म्हणजे असं करतात की आधी एक दहा सी सी आत बाळाला सोडायचं ते ब्लड आणि दहा सी सी परत काढून घ्यायचं, परत दहा सी सी सोडायचं, परत दहा सी सी काढायचं, असं करत ते एक्सचेंज करून ते ब्लड बाळाच्या शरीरातलं जास्तीत जास्त आर एच निगेटिव्ह होईल हे बघायचं. म्हणजे आर एच पॉझिटिव्ह जे आईचं ब्लड आलेलं आहे आणि त्याच्यामध्ये जे अँटीबॉडीज गेलेले आहेत त्या सगळ्या त्याच्यातनं वॉश आउट होतात आणि जास्त प्रमाणात त्याचं आर एच निगेटिव्ह ब्लड असल्यामुळे त्या बाळ वाचतं. आता हे सगळं करत असताना त्यांनी करताना ती जी फिमोरल when असते, म्हणजे पायातली मांडीच्या तिथली जी when असते ती वापरून हे करत होते. हे करताना अशी गडबड झाली की त्याच्यामध्ये एक क्लॉट बसला आणि क्लॉट बसला आणि ती जी फिमोरल when आहे ती टोटली ब्लॉक झाली. ती ब्लॉक झाल्यावर आता परिस्थिती अशी निर्माण झाली की आत्ता त्या बाळाचा पाय मांडीपासून कापून टाकायची वेळ येईल का, अशी परिस्थिती निर्माण झाली. ही परिस्थिती निर्माण झाल्यानंतर त्यांना प्रश्न पडला की आता काय करायचं. अर्थात स्ट्रेप्टोकायनेज नावाचं जे इंजेक्शन आहे ते साधारणपणे हार्ट अटॅक आलेल्या पेशंटची थ्रॉम्बोलिसिससाठी, म्हणजे त्याच्यात जी थ्रॉम्बस गाठ रक्ताची जी अडकलेली आहे ती डिझॉल्व्ह करण्यासाठी किंवा विरघळवण्यासाठी ते इंजेक्शन दिलं जातं. ते इंजेक्शन त्या काळाच्या मानाने त्या काळीसुद्धा भरपूर महाग इंजेक्शन होतं. मग काय करणार, तर या शुक्ला सरांनी अक्षरशः मालेगावमधले हार्ट स्पेशालिस्ट सगळे पालथे घातले आणि त्यांच्याकडे वापरलेल्या याच्यातनं व्हायलमधनं किती अर्धा सी सी उरलंय, पाव सी सी उरलंय असं गोळा केलं आणि तिच्या त्या मांडीच्या व्हेनमध्ये ते इंजेक्शन टाकलं. आणि ते इंजेक्शन टाकल्यानंतर ते हळूहळू हळूहळू ती क्लॉट विरघळत तिचा जो पाय कापण्याची वेळ आली होती ती वाचली आणि एका पायाच्या बोटाच्या टोकाला थोडासा पोर्शन खराब झाला.
म्हणजे एक लक्षात घ्या, ह्या तीन जावांच्या तीन तऱ्हा होत्या आणि हिचं सुद्धा म्हणजे ह्या सगळ्या ह्याच्यातनं खरं म्हणजे तेरावी खेप, तीन तेरा वाजणे असं आपण म्हणतो किंवा तीन तिघाडा काम बिघाडा असं म्हणतो. अशा वेळेला तेरावा खेपेचं ते बाळ मी वाचवू शकलो ही खरंच खूप मोठी ईश्वराची कृपा माझ्यावर होती असं म्हटलं तरी चालेल. कारण त्या फॅमिलीचं नशीबच वाईट होतं म्हणायला पाहिजे की इतकं एकही मूल नाही अशी सिच्युएशन असताना ती अर्थात तीही मुलगी होती पण ती मी वाचवू शकलो आणि तिथे आनंदी आनंद झाला. आता हे कसं आहे, आर एच निगेटिव्ह ही अडचण आजकालच्या काळात तुलनेनं कमी प्रमाणात येते, पण आत्ता आत्ता अगदी कोरोना काळामध्ये सुद्धा आमच्याकडे अशीच एक case R H I C immunisation असलेली आहे. अर्थात ती केस अशी होती की दुसऱ्या कुठल्या डॉक्टरांकडे गेली होती आणि त्यांनी ती केस संभाजीनगरला डॉक्टर प्रार्थना शहांकडे पाठवली होती. त्यांनाही थोडंसं त्याच्यामध्ये तीन साडेतीन महिन्यालाच ते आत असलेल्या बाळाला आतमध्ये असतानाच जे व्हेन असते म्हणजे बाळाची अंबिलिकल आर्टरी म्हणजे अंबिलिकल when म्हणजे नाळेमधली जी रक्तवाहिनी आहे त्याच्यामध्ये ब्लड ट्रान्सफ्युजन द्यायचं असं त्याच्यामध्ये हे खूप स्किलफुल काम आहे. तर ते करण्यासाठी त्यांनी मग सोलापूरला अजित गांधी म्हणून सोलापूरचे आहेत त्यांच्याकडे ती केस रेफर केली. त्यांनी त्यांच्या त्या बाळाच्या पोटातल्या रक्तवाहिनी म्हणजे नाळेतल्या रक्तवाहिनीमध्ये रक्त दिलं आणि त्या बाळाची परिस्थिती मग सुधारली. सोनोग्राफीमध्ये किंवा इन जनरल असं वाटत होतं की हे बाळ आता काही खरं नाही. त्या बाईच्या बाबतीत सुद्धा आधीची पाच बाळं सिझेरियन करून सुद्धा दगावलेली होती आणि ही आता सहावी खेप होती. त्याच्यानंतर प्रार्थना शहांकडे रेग्युलर ट्रीटमेंट चालू होती संभाजीनगरला आणि नंतर एक साधारणपणे सातवा महिना सुरू असताना त्याला इंट्रापेरिटोनियल म्हणजे त्या बाळाच्या पोटामध्ये सुद्धा त्यांनी परत एकदा त्याची गरज होती म्हणून हे दिलेलं होतं, रक्त दिलेलं होतं आर एच निगेटिव्ह प्रकारचं, आणि त्यामुळे ते बाळ तशा अर्थानं तुलनेनं चांगल्या परिस्थितीमध्ये होतं. पण जेव्हा सात साडेसात महिने साधारणपणे झाले आणि ते बाळ त्यावेळेला एक किलो सातशे ग्रॅम वगैरे अशा वजनाचं होतं आणि त्यावेळेला त्याला रात्रीच्या वेळेला कळा सुरू झाल्या. अर्थात ही असली डेंजरस केस घ्यायला कोण तयार होणार ना. तीन चार डॉक्टर ते फिरले, मग त्यांनी परत प्रार्थना शहांना फोन केला. ते म्हणाले तुम्ही करंबेळकरांकडे घेऊन जा, ते होईल.
मग इथं आमच्याकडे जेव्हा ती केस आली, मी आणि आमचे चिरंजीव डॉक्टर मंदार आम्ही दोघं अक्षरशः रात्रभर तिच्या शेजारी बसून होतो आणि आय व्हीमधनं काही इंजेक्शन्स दे, काही वेगळ्या औषधं दे, औषधोपचार कर, असं करून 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 तिच्या त्या कळा ज्या येत होत्या त्या सकाळ सकाळपर्यंत पूर्णपणे थांबवल्या. आणि एक ते पंधरा ते वीस दिवस आम्हाला ते बाळ पोटात तसंच राहील हे करता आलं. ते बाळ वाढलं आणि त्याच्यामध्ये एक सातशे जे होतं ते वजन साधारणपणे दोन किलोपर्यंत आलं. आणि ते दोन किलोपर्यंत आलं आणि त्यावेळेला अचानक तिचं पाणी जायला लागलं. आता पाणी जातंय असं म्हटल्यावर पर्यायच नव्हता. पहिले पाच सिझेरियन होते, ही सहावी खेप होती. सिझेरियनही तेवढंच म्हणजे ज्याला काय म्हणायचं अवघड होतं. आणि बाहेर आल्यानंतर बाळाची काय पोझिशन परत, बाळ वाचलंच पाहिजे म्हटल्यावर डॉक्टर गिरीश मुंदडा जे चाळीसगावचे सिनियर बालरोगतज्ञ आहेत त्यांच्याशी मी बोललो आणि त्यांना सांगितलं की अशी अशी केस आहे. मागची केसही त्यांना माहिती होती, किस्सा ऐकलेला होता. तर म्हटलं आत्ताही परत जर आर एच निगेटिव्ह ब्लड द्यायची पाळी आली, हे आलं तर तुम्ही आहात ना, तुम्ही घ्याल ना जबाबदारी. आणि आनंदाने ती जबाबदारी स्वीकारली. म्हटल्यानंतर मी निश्चिंत झालो आणि आम्ही सिझेरियन केलं. अर्थातच मी, सुनबाई, मुलगा आम्ही तिघंही होतो. हे झाल्यानंतर आम्ही परत जेव्हा बालरोगतज्ञ म्हणून ते बाळ गिरीश मुंदडांकडे सोपवलं, सुदैवानं लगेच काही त्याला आर एच हे द्यायला लागेल, ब्लड द्यायला लागेल अशी सिच्युएशन आली नाही. अगदी परवाच त्यांच्याशी या कॉन्फरन्सच्या वेळेलाच बोलणं झालं तर ते म्हणाले आत्ताच दोन दिवसापूर्वी ते बाळ येऊन गेलं, चार वर्षाचं आहे, छान आहे, व्यवस्थित आहे. मधल्या काळात काहीतरी एक दोन वेळा ब्लड ट्रान्सफ्युजन देण्याची वेळ आली, पण एक्सचेंज करायची वेळ आली नाही. असं आत्ता अर्थात परिस्थिती खूप बदलली आहे. अँटी डीचं इंजेक्शन सगळेच डॉक्टर्स आणि पेशंटसुद्धा गुगलवर वाचून वाचून इतके तयार झाले की आठवणीनं सरळपणे अँटी डीचं इंजेक्शन आर एच निगेटिव्ह महिलांना सातव्या महिन्यातच दिलं जातं. अर्थात अर्थात काही काही जण जे अतिहुशार अशा महिला असतात त्या नवरा बघतानाच तो आर एच निगेटिव्ह असेल हेही बघतात. पण ह्या बाबतीत लक्ष जे द्यायचं आहे, अँटी डी टायटर किती आहे त्याच्यावर आपल्याला लक्ष देता येतं इनडायरेक्ट कूम्स टेस्ट करून. आणि ते जर टायटर वन इन फोर असेल तर त्याचा अर्थ त्या केसवरती आपल्याला लक्ष ठेवणं भाग आहे. आणि ते वन वन इन सिक्स्टी फोरपेक्षा जास्त असेल ते टायटर तर मात्र ती केस सिव्हिअर आहे आणि त्याला इंट्रायुट्राईन ब्लड ट्रान्सफ्युजन करायला पाहिजे.
दुसरी एक गोष्ट आता अशी झाली आहे, कलर डॉपलरच्या मुळे मीन सेरेब्रल सेरेब्रल आर्टरी म्हणजे मेंदूमधली एक रक्तवाहिनी, त्याच्यामध्ये पीक सिस्टॉलिक व्हेलॅस व्हेलॉसिटी म्हणजे जेव्हा हार्ट पंप करतं त्यावेळेला किती वेगानं तिथे रक्त बाळाच्या मेंदूमध्ये जातं ते बघून काही गोष्टी ठरवता येतात. म्हणजे पूर्वी जे आहे म्हणजे मधल्या काळात जे आहे ते बाळाचं रक्त काढून तपासणी किंवा पोटातलं पाणी काढून तपासणी हाही त्याच्यामधला भाग होता. पण हे अर्थात कितीही म्हटलं तरी याच्यामध्ये एखाद्या वेळेला बाळाला धोका होऊ शकतो. तर त्याऐवजी केवळ सोनोग्राफीच्या माध्यमातून किंवा कलर डॉपलरच्या माध्यमातून आपण हे बाळ मॉनिटर करू शकतो. साधारणपणे पस्तीस आठवड्यापर्यंत याचं जे काही लक्ष ठेवलं जातं ते अधिक जास्त रिलायबल आहे असं म्हटलं जातं. त्यामुळे हा रिसेंट ॲडव्हान्स जो आहे तो जरा बाळाच्या दृष्टीनं अधिक उपकारक आहे असं म्हटलं तरी चालेल. तर मंडळी, मला सांगायला आनंद होतो की आर एच निगेटिव्हच्या बाबतीत आता नवीन खूप गोष्टी निघाल्यात, पण तेवढी त्याची गरज पडत नाही आणि असं ऑकेजनली जेव्हा केस येते त्यावेळी ती अधिक छान तऱ्हेनं आपण बाळ वाचवू शकतो. कसं आहे, ह्या सगळ्या दोन्ही तिन्ही केसेसचा विचार जर केला तर मला असं वाटतं त्यामध्ये आम्ही टी एल सी ही खूप महत्त्वाची गोष्ट आहे. टी एल सी म्हणजे खरं म्हणजे रक्त जे तपासलं जातं, सी बी सी जे करतात, कम्प्लीट ब्लड काउंट, त्याच्यामधला एक भाग आहे, त्याला टोटल ल्युकोसाईट काउंट असं म्हटलं जातं. पण मी जे टी एल सी म्हणतोय त्याला म्हणायचं tender loving care. Yes, that is most important any patient. धन्यवाद.